नमस्कार मंडळी, तुमचं Ashwini Annapurna चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत म्हणजे नानकटाई. कसल्याही प्रकारचा मैद्याचा किंवा विनो सोडाचा वापर न करता आपण बनवणार आहोत. तर चला सुरुवात करूया. इथं मी मेजर घेतलेला आहे. मापाचे तुमच्याकडे भांडे नसेल तर मी तुम्हाला पुढे जाऊन सांगणारच आहे आपल्याला काय करायचं आहे. इथे मी एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्याचप्रमाणे पिठी साखर, गावठी तूप आणि बेसन पीठ घेतलेलं आहे. तुमच्याकडे मापाचे भांडे नसेल तर तुम्ही एक ग्लास घ्या. ग्लास एक फुल भरून आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. पाव कप आपल्याला पिठी साखर, अर्धा ग्लास आपल्याला हे घ्यायचं आहे गावठी तूप, आणि त्याच अर्ध्या ग्लासाच्या कमी मापात आपल्याला बेसन पीठ घ्यायचं आहे. म्हणजे तुम्हाला एक ग्लासाचं मी माप सांगितलं, तुम्ही वाटी घेऊ नका, कारण वाटीचा आकार खाली गोल आणि वरती उतळ असल्यामुळे माप चुकतं, त्यामुळे ग्लासाचंच माप घ्या. तर चला आपण इकडे ते एकत्र करून घेऊया. मी पहिले गावठी तूप घालून घेतलेलं आहे भांड्यात, त्यानंतर मी त्यात पिठी साखर घालून घेतली. ते पहिले आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. नंतर हे गव्हाचं पीठ घातलेलं आहे. गव्हाचं पीठ आपल्याला छान चाळून घ्यायचं आहे, कसल्याही प्रकारचे त्यात गटुळ्या पडायला नको. मी ते छान चाळून घेतलेलं होतं. इथे मी बघू शकता ज्याच्यात मी तूप घेतलं होतं त्यातच बेसन पीठ घेतलेलं आहे. ज्या तूपच्या भांड्यात मी अर्धा जे कप आहे ते बेसन पीठ घेतलेले, तेही आपल्याला छान त्यात मिक्स करून घ्यायचं आहे. ते मिक्स झाल्यानंतर आता आपण हाताने ते गोळा करणार आहोत. गोळा करताना आपल्याला हळूहळू करायचं, जास्त दाब द्यायचा नाही आहे, कारण आपण तूप घातलेलं आहे मुळे त्यामुळे आपल्या हाताच्या हीटने ते आपोआपच तूप विरघळतं आणि ते पीठ आपोआप गोळा व्हायला सुरुवात होते. त्यात मी एक टेबलस्पून मिल्क पावडर घातलेली आहे. एक टेबलस्पूनच घाला, जास्त मिल्क पावडर तुम्ही वापरू नका. इकडं बघू शकता आपलं छान पीठ गोळा झालेलं आहे. तुम्हाला मी ते तोडूनही दाखवणार आहे त्यामध्ये किती छान मिक्स झालेलं आहे सगळं मिश्रण. इकडे बघू शकतात आपलं पीठ छान भिजल्यानंतर आपण गॅसवरती तवा ठेवणार आहोत. लोखंडी तवा ठेवायचा आहे तापायला. छान फुल ग्लास करायचा आहे, फुल गॅस करायचा आहे. तवा छान कडक तापून घ्यायचा आहे. इकडे आपण तोपर्यंत तवा तापेपर्यंत आपण इकडे बिस्किटचे आकार देऊन घेऊया किंवा नानकटाईचे आकार देऊन घेऊया. इकडे मी एकच चम्मच घेतला आहे, त्याप्रमाणे सगळे नानकटाईचे आकार घेतलेले. एकच घ्या म्हणजे एक सारखे नानकटाई दिसता. तुम्ही वेगवेगळे आकार देऊ शकतात, पण तुम्ही जर आप्याच्या भांड्यात करणार असाल तर तुम्हाला गोलच आकार द्यावा लागेल. इकडे मी गोलच आकार देत आहे, साधं सिंपल, मी कसल्याही प्रकारची त्याला डिझाईन करणार नाही आहे. इकडे मी छान बिस्किट तयार करून घेत आहे. असे एकसारखे आपल्याला सगळे बिस्किट तयार करून घ्यायचे आहे. बिस्किट बिस्किट तयार करून घ्या. बिस्किट तयार झाल्यानंतर आपल्याला इथं छान आप्याचं भांडं घ्यायचं आहे. त्याला मी इथं गावरान तूप लावून घेतलेलं आहे. इकडे बघू शकता माझे सगळे बिस्किट रेडी झालेले आहे. आप्याला ब सगळं तूप लावून घेतल्यानंतर त्यात मी जे नानकटे बनवलेले ते ठेवून घेत आहे. ठेवल्यानंतर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बदाम, काजू, पिस्ता काय ठेवायचं आहे तुम्ही बिस्किटवरती ठेवू शकतात. मी इथे बदाम आणि काजू ठेवलेले आहेत. छान ते ठेवून घेतल्यानंतर आपला तवा छान तापतो. तवा तापतो तर आपण तो बारीक गॅस करून घेणार आहोत. आता बारीक गॅस मी जी सामग्री घेतली होती त्यात माझे भा दहा बिस्किट रेडी झालेले आहे. तुम तुम्हाला जर जास्त बिस्किट हवे असेल तर तुम्हाला फक्त सामग्री जास्त वाढवून घ्यायची आहे. तुम्हाला कसं मटेरियल घ्यायचं याचा तर अंदाज आलेलाच असेल. इकडे बघू शकता तवा छान तापलेला आहे. आता मी छान बारीक गॅस करून घेतला. बारीक गॅस केल्यानंतर आपल्याला आप्याचं भांडं ठेवून घ्यायचं आहे तव्यावरती. त्यावर आता छान झाकण ठेवून घेऊया. जा आपल्याला त्यावर जड वस्तू ठेवायची आहे. मी इथे खलबत्ता ठेवलेला होता, कारण जेणेकरून ज्या भांड्यातली वाफ बाहेर जायला नको. मी मी इथे छान पंधरा मिनटं बेक करून घेतलेलं आहे. आपल्याला ते झाकणाला कसल्याही प्रकारचा हात लावायचा नाही. पंधरा मिनटात मी इथं उघडून घेतलेलं आहे झाकण. तुम्हाला मी दाखवतेच आपले नानकटे किती प्रकारे छान प्रकारे भाजले गेलेले आहे खालच्या बाजूने. इकडे बघू शकता किती छान भाजलेले आहे. कलर येतच दिसतच असेल तुम्हाला. खूप छान भाजतात. आप्याचे भांडे पातळ असल्यामुळे पटकन भाजतात आपले, कारण आपण कढईत ठेवल्यानंतर ते कच्चेच राहतात, बऱ्यापैकी भाजत नाही छान जसे आपल्याला हवे तसे. इकडे बघू शकता आपल्या एक साईडने पूर्ण भाजलेले आहे. आपण दुसऱ्या साईडने छान भाजून घेऊया. मी दुसऱ्या साईडने सात मिनटं ठेवलेले आहे भाजायला. सात मिनटाच्या वर आपले छान भाजून झालेले आहे. इकडे बघू शकतात मी छान ते काढून घेतले. परत सात मिनटात काढून घेतले. हा टाईम व्यवस्थित ठेवल्यानंतर तुमचे बिस्किट कशाही प्रकारचे जळणार नाही किंवा काही होणार नाही. छान प्रकारे भाजल्या जातील, सगळं व्यवस्थित होईल. इकडे बघू शकता आपल्या नानकटाई छान बेक झालेले आहे. मी तुम्हाला दाखवत आहे काढून. तुम्हाला ही रेसिपीज आवडल्यास लाईक शेअर कमेंट नक्की करा आणि खायलाही खूप छान लागले. चॅनलला सबस्क्राईब पण करा. बिस्किट तुम्हाला दाखवते छान ठिसूळ झालेले आहे तोडून, चवीदार आणि तूप गावरान तूप टाकल्यामुळे एकदम पौष्टिक आहे. मैद्याचा न वापर करता आपण केलेले आहे, तर लहान मुलांसाठी खूपच छान आहे. घरगुती तुम्ही नक्की ट्राय करा. आवडल्यास शेअर करा.